नमस्कार मित्रांनो, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी डहाणूच्या मार्केटमध्ये जाणार आहे. तर डहाणूचा हा सोमवारचा मार्केट असतो, तर तिथे सगळ्या प्रकारच्या व्हरायटी असतात, तर मी तुम्हाला तोच दाखवणार आहे. तर डहाणूमध्ये मार्केट कसं भरतं ते मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, येथून हा मार्केट आता सुरुवात होत आहे. तर खरा इथूनच मार्केट स्टार्ट होतं. तर मित्रांनो, मार्केटमध्ये भाजीपाला असू दे, कटलरी असू दे, कपड्यांचं दुकान असू दे किंवा मग पोती वगैरे काही असू दे, तर अशा पद्धतीने सर्व प्रकारचं सोमवारच्या दिवशी आमच्या या डहाणूच्या मार्केटमध्ये अवेलेबल असतं. आणि संपूर्ण बॅग्स वगैरे लेडीजच्या किंवा ओढणी वगैरे अशा पद्धतीने संपूर्ण सामान येथे असतं. तर मित्रांनो, मार्केटला जिथे सुरुवात होते तिथे पहिल्याच ठिकाणी हे दादा आपलं दुकान लावतात. तर यांच्याकडे भरपूर अशा व्हरायटी होत्या, तर त्यांनी मला एक एक व्हरायटी दाखवल्या. तर मित्रांनो, थोडं पुढे जाऊया आणि तिकडून मी पुन्हा तुम्हाला त्यांचं दुकान दाखवते. तर बघा, त्यांच्या हातामध्ये भरपूर अशा घेरदार ओढणी वगैरे किंवा कुर्ती वगैरे सगळ्या प्रकारचं मॅचिंगचं सामान असतं. तर तुम्ही कधी आलात डहाणूत तर सुरुवातीला त्यांचं दुकान आहे. मी पुढे गेले तर छान असे फ्लावर पाट होते. तर तुम्हाला सांगते की जसं हवं तसं डेकोरेशनचं सामान वगैरे किंवा लहान मुलांचे कपडे असू द्या, मोठ्यांचे कपडे असू द्या किंवा लेडीजचे असू द्या किंवा मग ब्लाऊजला लेस असू द्या, अशा सर्व प्रकारच्या वस्तू आमच्या डहाणू शहरामध्ये मिळतात.
तर मित्रांनो, आम्ही थोडं पुढे गेलो तर डाव्या साईडला संपूर्ण जेंट्स लोकांची वस्तू होती. तर त्यामध्ये पॅन्ट असू द्या किंवा स्वेटर असू द्या, मोठे मोठे टी शर्ट असू द्या, हाफ फुल अशा प्रकारे ह्या साईडला भिंतीजवळ छान असं त्यांचे डेली ते तिथे लावतात. तर त्या साईडला जर तुम्ही कधी आले डहाणूच्या मार्केट तर सुरुवातीचे 4 दुकानं सोडल्यानंतर डाव्या साईडला ह्या लोकांचे दुकानं असतात. तर तिथं संपूर्ण जेंट्स लोकांच्या वस्तू मिळून जातील. तर मी थोडे पुढे गेली आणि मार्केटमध्ये छान असं सगळीकडे मी तुम्हाला आता व्ह्यूज दाखवते मार्केटचा, की इथे इलेक्ट्रॉनिक वस्तू होत्या, लहान मुलांचे पुढे कपडे होते. आता ह्या ताई आमच्याकडे डेली असतात, तर यांच्याकडे घरगुती वस्तू असतात. तर त्याच्यामध्ये ते पापड वगैरे बनवतात घरचे आणि त्यांच्याकडे ती प्राईस 10 रुपये फक्त. तर पुढे जाऊया. तर अशा पद्धतीने बघा मित्रांनो. तर मी येथे पुढे गेली आणि लहान मुलांच्या छान अशा टोपी वगैरे होत्या, तर खूप छान होत्या. तर जसं घेईल तशा पद्धतीने होत्या. तर सॉक्स पण होते. तर छान असे वस्तू त्यांच्याकडे होत्या. तर मी थोडं पुढे गेले तर इथे लहान मुलांचे संपूर्ण वस्तू मिळतात. आणि मग डाव्या साईडला आम्ही आणखी पुढे गेलो तर इथे महिलांसाठी छान अशा कुर्तीज वगैरे होतात. तर या दादांनी आम्हाला बोलवून घेतलं आणि इथे आम्ही हे संपूर्ण कुर्ती वगैरे दाखवल्या. तर बघा, यांच्याकडे 150पासून तर 300पासून 400पासून तर 1000पर्यंत अशा पद्धतीने वस्तू असतात. तर मी तुम्हाला कन्फर्म अशी प्राईज नाही सांगू शकत. तर ज्यावेळेस तुम्ही येथे येणार तर ते तुम्हाला तुमच्या चॉईसनुसार किंवा जसा कपडा असेल त्यानुसार ते तुम्हाला प्राईज या ते स्वतः सांगतील. तर पुढे जाऊ आपण. तर इकडे डाव्या साईडला छान असा उसाचा रस निघत असतो. तर व्यक्ती जेव्हा थकून जातात तर छान असा उसाचा रस घेऊन मार्केटला ते पूर्ण फिरत असतात. तर पुन्हा आम्ही इकडे आलो तर काही लेडीज बघत होत्या ते टॉप, तर ते 300 रुपयाचं टॉप होतं. तर त्यांनी आम्हाला प्राईजही सांगितली होती 300 रुपये. तर मित्रांनो, पुढे जाऊया. तर लहान मुलांचे फ्रॉक वगैरे, गाऊन जसं हवं तशा पद्धतीने यांच्याकडे व्हरायटी होत्या. तर खूप छान छान असे फ्रॉक्स पण होते यांच्याकडे. आणि लहान मुलांचे हे स्वेटर बघा, अतिशय उत्तम. मी मावशीला बोलले की हातात दाखवा, तर खूप छान. तर तर मित्रांनो, या दादांकडे छान अशा हँड्स बॅग होत्या लेडीजच्या. तर पुढे जाऊया. छान असं कटलरीचं सामानाचं दुकान होतं इथे. तर येथे कटलरीचं संपूर्ण सामान येथे होतं. तर आता पुढे जाऊया मार्केटमध्ये. जसं जसं तुम्ही मार्केटला पुढे जाणार तसं तसं व्हरायटी आणखी होत्या. खूप असे दुकानं होते आणि सोमवारची गर्दी बघा, एवढी प्रचंड गर्दी होती मार्केटला की सांगू शकत नाही. तर मुलींचे हार वगैरे, परत लहान मुलांचे स्वेटर. जसं जसं आपण पुढे जातो ना तसं तसं व्हरायटी आणखी वाढतच होत्या. तर मित्रांनो, या ठिकाणी छान असे पडदे होते, मुलांच्या शाळेच्या बॅग्स होत्या, त्यानंतर सतरंजी वगैरे. तर अशा पद्धतीने इथे संपूर्ण असे दुकानं लावलेले होते पुढे पण. तर मी तुम्हाला आणखी पुढे मार्केटमध्ये घेऊन जाणार आहे. आणखी आपण आता मध्यावरती आलेलो आहोत, आणखी मार्केट पुढे बाकी आहे, तर आपण आणखी पुढे जाणार आहोत. तर बघूया पुढे. तर येथे छान असं बांगड्यांचं दुकान लागलेलं होतं. तर तुम्ही ज्या पद्धतीने तुम्हाला हव्या तशा या दादांकडे बांगड्या असतात आणि खूप व्हरायटी होत्या. तर त्यांनी मला एक दाखवल्या त्याच्यातल्या बी. तर येथे ब्लाऊज होते रेडीमेड शिवलेले. तर आम्ही छान असा आनंद घेत होतो मार्केटचा. आणि मित्रांनो, मार्केटमध्ये सगळं मार्केट आम्ही फिरलो तर आम्हाला खूप छान वाटलं आणि मार्केटचा रिस्पॉन्स खूप चांगला होता. सर्व डहाणूचे मंडळी खूप छान होते आणि सगळ्यांनी आम्हाला व्हरायटी वगैरे दाखवल्या. तर मित्रांनो, हे बघा, दादाने पुन्हा मला कॅमेरा फिरायला लावला आणि बघा दादांनी मला आणखी छान अशा व्हरायटी दाखवल्या. तर मित्रांनो, जेव्हा कधी तुम्ही डहाणूमध्ये आलात तर नक्की तुम्ही सोमवारच्या बाजाराला भेट द्या आणि बघा, अतिशय प्रचंड व्हरायटी आणि खूप छान मार्केट आहे डहाणूचं. तर एकदा नक्की या डहाणूमध्ये आणि बघा. तर तुम्ही जेव्हा कधी येणार तर सोमवारी हा बाजार असतो डहाणूचा, इराणी रोडकडे. तर लक्षात घ्या मित्रांनो, जेव्हा कधी तुम्ही आलात तर रेल्वे स्टेशनपासून अगदी 10 मिनिटाच्या अंतरावर हे मार्केट भरत असतं. तर येणाऱ्या काळामध्ये मी याचा आणखी एक ब्लॉग बनवणारच आहे, तर तो पूर्ण सविस्तर असेल. तर मी आता तुमची सर्वांची रजा घेते आणि मार्केट तुम्हाला एक छोटासा रिकॅप दाखवून देते.
तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया आता पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.